कोरोनाचं संकट दिवसेंदिवस वाढतंय. कोरोनाग्रस्तांची संख्या 1089 इतकी झाली आहे. राज्यभरात 19,063 जणांना कोरोनाची लागण झाल्याचं समोर आलंय. यंदाच्या शालेय शैक्षणिक वर्षात शालेय फी वाढवू नये असा आदेश शालेय शिक्षण विभागानं काढलाय. यानंतर मासिक किंवा त्रैमासिक फी भरण्याचा पर्याय पालकांना देण्यात येणार आहे. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर लॉकडाऊन सुरू आहे. त्यामध्ये शासनानं रेड झोन वगळता ठाणे जिल्ह्यातील ग्रामीण भागात वाईन शॉप्स सुरू केली आहेत. त्यामुळे भिवंडी तालुक्यातील बहुसंख्य भागात वाईन शॉप समोर मोठी गर्दी आहे. या प्रमाणात दारू घेण्याकरता मोठी गर्दी करत असून वाईन शॉप्सवर महिलांनीच मोठी गर्दी केलेली आहे. पुण्यात कोरोना बाधितांची संख्या वाढतीय, मृत्यूदरही जास्त असला तरी आता रुग्णसंख्या दुप्पट व्हायचा वेग मंदावलाय. आधी 5 दिवस, मग 8 दिवस, नंतर 11 दिवसात रुग्णसंख्या दुप्पट व्हायची. आता रुग्णसंख्या दुप्पट व्हायला 13 दिवस लागतायत. ही दिलासादायक बाब आहे. मालेगावमध्ये आज सकाळी 255 रुग्णांचे अहवाल आले. त्यापैकी तब्बल 49 जणांचा रिपोर्ट पॉझिटिव्ह आलाय. त्यामुळे मालेगावात रुग्णांची संख्या आता 500च्या वर गेली आहे. मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंनी डॉक्टर आणि पोलिसांना सक्त इशारा दिलाय. डॉक्टर आणि पोलिसांच्या रूपानं देव उभा आहे हे खरं असलं तरी कामात गलथानपणा खपवून घेतला जाणार नाही. कारवाईची वेळ आमच्यावर आणू नका, अशा स्पष्ट शब्दात मुख्यमंत्र्यांनी इशारा दिला आहे. स्पर्धा परीक्षेच्या तयारीकरता दिल्लीत वास्तव्यास असलेल्या मराठी विद्यार्थ्यांना महाराष्ट्रात परत नेण्यासाठी पुढील 5-6 दिवसांमध्ये पहिली रेल्वेगाडी सुटण्याची शक्यता आहे. दौंडमधील राज्य राखीव बल गट क्रमांक 7चे 15 जवान कोरोनाग्रस्त असल्याचं चाचणीत स्पष्ट झालंय. त्यामुळे दौंड तालुक्यातील कोरोनाग्रस्त रुग्णांची संख्या 25 वर पोहोचली आहे. SRPFचे 9 जवान आधी कोरोनाग्रस्त झाले होते. आता त्यात 15 जवानांची भर पडल्यानं जवानांची संख्या 24 झाली आहे. त्यामुळे तालुक्यातील रुग्णांची संख्या 25 आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील मिरज इथं पाठवण्यात आलेल्या 668 नमुन्यांपैकी 664 नमुने निगेटिव्ह आलेत. 4 जणांचे अहवाल पॉझिटिव्ह आलेत. गेल्या 2 दिवसातील ही आकडेवारी असून निगेटिव्ह येणाऱ्यांची संख्या अधिक असल्यानं रत्नागिरीकरांना मोठा दिलासा मिळाला आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये तिघे कोरोना पॉझिटिव्ह आलेत. आजरामधील एक पुरुष आणि महिला, तर चंदगडमधील पुरुष कोरोनाबाधित. जिल्ह्यात कोरोनाग्रस्तांची संख्या 18 वर पोहोचली आहे. इथे एक छोटासा ब्रेक, अजून काही घडामोडींकरता काही क्षणात भेटूया. पहा फक्त News18 Lokmat. नाशिक शहरामध्ये नवीन 15 पॉझिटिव्ह रुग्ण आढळलेत. एकाच दिवसात 36 नवे रुग्ण आढळल्यानं चिंता व्यक्त होतीये. नाशिक जिल्ह्यात कोरोनाग्रस्तांची संख्या आता 536 झाली आहे.
इगतपुरीजवळ संपूर्ण महामार्ग जाम झाल्यानं वाहतूक बंद पडली आहे. मुंबईतून किमान 2000पेक्षा अधिक नागरिक त्यांच्या परिवारासह परराज्यात जाण्याकरता पायी निघालेत. काही जण रिक्षा, सायकलचाही वापर करतायत. जळगाव जिल्ह्यामध्ये मागील 24 तासात कोरोनाचे 32 रुग्ण आढळले. त्यामुळे जिल्ह्यातल्या कोरोनाबाधित रुग्णांची संख्या 157 झाली आहे. वाशिम जिल्ह्यात पुन्हा कोरोनानं शिरकाव केलाय. 2 मे रोजी कोरोनाबाधित मृत ट्रक क्लीनरचा सहकारी ड्रायव्हर पॉझिटिव्ह आला होता, त्यामुळे खळबळ उडाली होती. एकाच दिवशी 15 जणांचा कोरोना रिपोर्ट पॉझिटिव्ह आल्यानं उल्हासनगर शहराचा धोका अधिक वाढलाय. कोरोनाग्रस्त महिलेच्या कुटुंबातील 10 जण आणि इतर 5 जणांचे अहवाल पॉझिटिव्ह आले आहेत. त्यामुळे कोरोनाग्रस्तांची संख्या 33 वर पोहोचली आहे. अहमदनगरचा कोरोना रुग्णांचा आकडा वाढून 51 वर गेलाय. संगमनेर तालुक्यातील धांदरफळ या गावातील 7 जणांना कोरोनाची बाधा झाल्याचं समोर आलंय. मयत कोरोनाबाधित वृद्धाच्या नातेवाईकांचा यात समावेश आहे. यात 5 वर्षाच्या मुलाचाही समावेश आहे. संगमनेर शहरातील एकाचा यात समावेश आहे. 14 दिवसांसाठी धांदरफळ गाव पूर्णपणे सील करण्यात आलाय. धुळ्यामध्ये शुक्रवारी मध्यरात्री तब्बल 18 रुग्णांचे वैद्यकीय अहवाल पॉझिटिव्ह आले. यात SRPFच्या 7 जवानांना कोरोनाची लागण झाल्याचं समोर आलंय. देवपूर परिसरातील बाधित डॉक्टरच्या संपर्कातील 4 जणांचे अहवाल पॉझिटिव्ह आलेले आहेत. जिल्ह्यामध्ये कोरोना रुग्णांची संख्या आता 53 वर गेली आहे. औरंगाबादमध्ये सकाळी 17 नवीन पॉझिटिव्ह रुग्णांमध्ये भर पडली आहे. त्यामुळे औरंगाबादमध्ये 495 कोरोनाबाधित रुग्ण झाले आहेत. नागपुरामध्ये 7 नव्या कोरोना पॉझिटिव्ह रुग्णांची भर पडली आहे. यात मोमीनपुऱ्यातले 5, पार्वतीनगरमधला 1 आणि रामेश्वरी परिसरातून एकाचा समावेश आहे. आता नागपूरच्या कोरोना पॉझिटिव्ह रुग्णांचा आकडा 277 वर गेला आहे. पुण्यातील कात्रज भागातील गुजरवाडी फाटा इथं जवळपास 150 लघु उद्योजक वसाहती आहेत. यातील नोबल सिस्टीम या एका युनिटमध्ये परराज्यातील 40 मजूर कार्यरत होते. मात्र हाताला काम नसल्यानं हे कामगार परत जाण्याच्या तयारीत आहेत. औरंगाबाद जालना रेल्वे मार्गावर अपघातात ठार झालेल्या मजुरांचे मृतदेह रेल्वेनं मध्य प्रदेशला पाठवले आहेत. औरंगाबाद रेल्वे स्टेशनवरून मजुरांचे मृतदेह शुक्रवारी रात्री त्यांच्या गावी पाठवण्यात आले. शुक्रवारी पहाटे औरंगाबाद नजीक करमाडला रेल्वे ट्रॅकवरील 16 मजुरांना मालगाडीनं चिरडलं होतं. नागरिकांनो, तुमच्यासाठी पोलीस कष्ट करतायत, धोक्याला सामोरं जातायत, त्यामुळे तुम्ही फक्त घरात राहा. कोरोनाला रोखण्यासाठी पोलीस सुविधांची पर्वा न करता लढतायत, असं आवाहन पोलिसांनी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे केलं आहे. मुलुंडजवळ आपल्या बायका मुलांसह काही कामगार जात असताना त्यांना पोलिसांनी अडवलं. परत जायला सांगत होते, पण ते कामगार ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते. आम्हाला जेलमध्ये टाका आणि पण आम्ही परत जाणार नाही असा पवित्रा त्यांनी घेतला होता आणि रोडवरच ठिय्या मांडला.
सिंधुदुर्गातून जळगावला काही मजूर निघाले होते. रात्री चालत निघालेले हे मजूर होते. रस्ता कामगार वैभववाडी पोलिसांना दिसल्यामुळे त्यांना वैभववाडीतच रोखण्यात आलं. काहीही खायला उरलेलं नाही आणि ठेकेदारांनाही खाणं देणं बंद केलं. आता करायचं काय असं म्हणत मिळेल ते पदरी घेऊन आम्ही चालत निघालोय असं कामगारांचं म्हणणं आहे. बुलढाणा जिल्ह्यातील चिखली ते देऊळगाव रस्त्यावरून परप्रांतीय 37 मजूर पायपीट करत बिहार आणि मध्य प्रदेशकडे निघालेत. यातील काही मजूर जालना इथून तर काही मजूर देऊळगाव राजा इथून निघाले असून देऊळगाव राजा तहसीलदार यांनी या मजुरांना परवानगी मागून सुद्धा ती दिली गेली नाही आणि त्यामुळे हे मजूर पायीच स्वदेशी निघाले आहेत. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर लॉकडाऊन असल्यानं सगळे उद्योगधंदे बंद आहेत, तर बाजारपेठा बंद असल्यानं भिवंडी तालुक्यातील दाभाड गावातील मोगऱ्यांची फुलशेती ही अक्षरशः पडू नये. वाढत्या उष्णतेमुळे आंबा पीक वाचवण्याकरता पेपरमध्ये बांधून आंबा वाचवण्याचा प्रयत्न शेतकरी करत असल्याचं दिसतंय. सांगलीत अडकलेल्या तामिळनाडूतील 480 नागरिकांना घेऊन एसटीच्या 16 बसेस रवाना झाल्या. प्रशासनाकडून त्यांना अन्नपदार्थ आणि पाणी देण्यात आले. सांगलीमध्ये लॉकडाऊनमुळे तामिळनाडू इथल्या सुमारे 480 जण अडकले होते. कांद्याला प्रति किलो 20 रुपये भाव देण्याच्या मागणीसाठी महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटना मैदानात उतरली. संघटनेनं ट्विटर आंदोलन करून पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्र्यांसह केंद्रीय मंत्र्यांना टॅग करत कांदा खरेदीची मागणी केली. उत्तर प्रदेशामध्ये बहुतांश कामगार कायद्यांमधून उद्योगधंद्यांना 3 वर्षांसाठी सूट देण्यात आली आहे. महत्त्वाचे कामगार कायदे योगी आदित्यनाथ सरकारकडून निलंबित करण्यासाठीचा अध्यादेश काढण्यात आला आहे. वंदे भारत मिशन आणि ऑपरेशन समुद्र सेतू अंतर्गत आतापर्यंत 8 विमानांमधून 1425 भारतीय मायदेशी परतले आहेत. बहरीनमध्ये अडकलेल्या भारतीयांना घेऊन काल रात्री एअर इंडियाचं विमान कोचीला पोहोचलं, तर INS जलाश्वमधून 698 भारतीय मालदीवची राजधानी मालेमधून केरळकडे रवाना झाले. INS Jalashwa उद्या संध्याकाळपर्यंत केरळला पोहोचेल. या सगळ्या वेगवान घडामोडींसह बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय. ताज्या बातम्यांसह आणि त्याचबरोबर काही चांगल्या कार्यक्रमांसह परत भेटूया. पहा फक्त News18 Lokmat.